सूरज दादा welcome, स्वागत आहे सूरज. येतोय का आवाज सांगा बरं. गौतम दादा, वैभव दादा, सुप्रियताई, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. संतोष दादा, आवाज बंद केला आहे. गौतम दादा, आवाज येतोय का? स्पीकर चालू आहे, स्पीकर. आवाज नाही येत. आता येतोय का? स्पीकर केलाय चालू. सांगा बरं, आवाज येतोय का मला? येतोय का आवाज आता?
कल्याणीताई welcome, स्वागत आहे कल्याणीताई. आज मोबाईल खूप जवळ धरला नाही, रोज आहे तसंच आहे का? आज व्यवस्थित नाही दिसत आहे का? वैभव दादा, गौतम दादा, क्रांतिकारी कडक जय भीम तुम्हाला. येत नाही आता, मी काय डोकं फोडून घेऊ का? रवींद्र दादा जय भीम, जय शिवराय रवींद्र दादा. वैभव दादा, काल रात्री लाईव्हची वाट पाहत होतो मी. वैभव दादा, येतोय का आवाज सांगा कोणीतरी मला. आवाज येतोय का माझा? पोचतोय का आवाज? विक्रम दादा जय भीम, हॅपी होळी. कमेंट कुणाची हाईड झाली? सगळ्यांना सॉरी बर का, कारण मी सगळ्यांच्या कमेंट वाचले. मीराताई एवढ्या जोराने बोलू नका. <laughs> हो का गौतम दादा? ठीक आहे, हळू बोलते आता. येतोय आवाज? Okay okay. Sorry बरं का, सगळ्यांच्या कमेंट वाचल्या पाहिजे, तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही, त्याच्यात माझी गलती नाही. आता मी डबल नाही वाचू शकत. सगळ्यांना हॅपी होळी. सगळ्यांनी कलर घेऊन या, कलर खेळू आपण, रंग खेळू रंग. रवींद्र दादा जेवण झालं का? विक्रम दादा, गौतम विक्रम भाऊ क्रांतिकारी जय भीम. विक्रम दादा, माझ्या सर्व बहीण भावांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धा, जय शिवराय, जय लहुजी, जय आदिवासी, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. नमस्कार. कुणाची कमेंट हाईड होती? चला एकच लाईक दिसती, बाकीचे लाईक करा पटापट. कमेंट कुणाची हाईड होऊ राहिली? 2 number like done. Okay okay. झालं का जेवण कल्याणी ताई? संघर्ष जीवनाचा. काजल ताई welcome, स्वागत आहे काजल ताई. मीरा ताई नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये काजल ताई. झालं का तुझं जेवण? कल्याणी ताई माझी काय तुझी काय तुझी? 2 लाईक, 2 नंबरचा लाईक तुझा आहे का? Okay okay. विक्रम चेहरा खूप मोठा दिसत आहे, चेहरा खूप मोठा दिसत आहे. सेटिंग चुकली की काय मग? बघा बरं आता.
मीराताई, मी सीमाताई आहे. Okay okay. सीमाताई, ती एक नवीन आहे ती काजल ताई, तिच्या पण आयडीचं हेच नाव आहे. कालच आली ती संघर्ष जीवनाचा. तरी मी तिला विचारलं नेमकं कोण आहे संघर्ष जीवनाचा, तर म्हणे मी काजल आहे. मला वाटलं तीच आली की काय. आता दीदी, 2 मिनटं, मी सेटिंग चुकली, मी बंद करून डबल चालू करते बरं का. म्हणले कोणी कुठं जाऊ नका, 2 मिनिटात मी बंद करून डबल चालू. सेटिंग चुकली.